आज आहे श्री गुरुदत्ताची पावन जयंती. त्रिदेवांचे अवतार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकरूप स्वरूप म्हणजे दत्तात्रेय. दत्तगुरूंच्या चरणी सदैव शरण राहणाऱ्यांचे अडथळे दूर होतात आणि जीवनात आनंद, शांती आणि समाधान प्राप्त होते. दत्तगुरू सांगतात, सत्यमार्गाने चला, सेवा करावी आणि ज्ञानाची दीपज्योत सदैव प्रज्वलित आजच्या शुभ दिवशी दत्तगुरूंच्या पायाशी मनपूर्वक प्रार्थना. आमच्या घरावर, कुटुंबावर आणि जीवनावर कृपादृष्टी सदैव राहू दे. सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे. कामात यश लाभू दे. मनात श्रद्धा, विचारात शांती आणि आयुष्यात.